Raj Thackeray की uddhav thackeray? खूप मनापासून ज्याच्यावर विश्वास टाकावा असे सहकाऱ्यांमधले अजितदादा की एकनाथराव शिंदे? ठाम कठोर असा राजकारणी अधिक कोण, मोदी की शहा? चटकन जाऊन कोणाशी बोलायला आवडेल, नितीनजींशी की नरेंद्रभाईंशी? raj thackeray की uddhav thackeray?
असं आहे की मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्कं नसतं. आधी uddhav thackeray मित्र होते, मग raj thackeray मित्र झाले, आता raj thackeray मित्र आहेत आणि uddhav thackeray शत्रू नाही आहेत.
राज की बात बताई, राज की बात बताई. दुसरा भाग असा येतो की खूप मनापासून ज्याच्यावर विश्वास टाकावा असे सहकाऱ्यांमधले अजितदादा की एकनाथराव शिंदे?
माझ्यापुरतं विचाराल तर माझे दोघांशी अतिशय एक्सक्लुझिव्ह संबंध आहे. म्हणजे त्यांचं वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे डायनामिक्स असू शकतात, पण शिंदे साहेबांशी माझी खूप जुनी मैत्री आहे आणि अजितदादांमध्ये जी एक पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे त्याच्यामुळे त्यांची आणि माझी वेवलेंथ खूप मोठ्या प्रमाणात जुळते.
श्रूड हा शब्द चांगला नाही वाटणार, पण ठाम कठोर असा राजकारणी अधिक कोण, मोदी की शहा?
मला असं वाटतं की मोदीजी कठोरपेक्षाही अनुशासित राजकारणी आहेत. म्हणजे त्यांनी जीवनामध्ये जो मार्ग पकडला त्या मार्गावरनं कितीही अडचणी आल्या तरी त्यातनं आजूबाजूला व्हायचंच नाही, हे जे अनुशासन लागतंय फारच कठीण आहे. म्हणजे तुम्ही मला जर विचाराल तर त्याच्यात दहा टक्के देखील माझ्याकडे तेवढं अनुशासन नाही. त्यामुळे कठोर नाही म्हणतात, ते अनुशासित आहेत. आणि अमितभाई कसे आहेत की एखाद्या प्रसंगाला अमितभाई आपण जर त्यांना म्हटलं की राजकीयदृष्ट्या थोडा सोयीचा निर्णय करायचा आहे तर सोयीचा निर्णय मोदीजी नाही घेणार, पण अमितभाईंना आपण पटवून थोडा सोयीचा निर्णय करून घेऊ शकतो.
एक शेठ आहे, दुसरा दिवाण आहे, असा असा त्याचा अर्थ.
असं नाही.
समजा राजकीय क्षेत्रामध्ये अशी उलगाउलग घडवणारा, घालमेल घडवणारा एखादा प्रसंग घडला तर चटकन जाऊन कोणाशी बोलायला आवडेल, नितीनजींशी की नरेंद्रभाईंशी?
नितीनजीच अवेलेबल आहेत ना. नरेंद्रभाई कडे राष्ट्रीय प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रश्न आहेत, आपण आपले छोटे छोटे प्रश्न घेऊन कुठे. पण एक मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की मोदीजींची एक ही पण म्हणजे एक गोष्ट सगळ्यांनी जाणून घेण्यासारखी आहे की आपल्याकरता, आपल्या कुटुंबाकरता, हे मीच नाही, कोणीही जे काही प्रमुख नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी वेळ मागितला तर ते वेळ देतात आणि अतिशय ज्याला कौटुंबिक अशा प्रकारची चर्चा करतात. तुमच्या अडचणी असतील तर त्या समजून घेतात. त्यामुळे मुळात मोदीजींचा जो स्वभाव आहे हा जरी वरून कठोर दिसत असला तरी तो फार इमोशनल आहे आणि एक त्यांचा कनेक्ट असतो. त्यामुळे आपण काही प्रधानमंत्र्याला रोज भेटायला जाऊ शकत नाही, पण जेव्हा आपण भेटतो त्यावेळेस त्यांच्याशी मनातल्या चार गोष्टी बोलता येतात. आणि त्यांच्यातला दुसरा मोठा गुण आहे की ते किती वेळ ऐकून घेतात, ऐकून घेतात.
ऐकून घेतात.
ऐकून घेण्याची त्यांची जी क्षमता आहे, जसं तुम्ही मगाशी बोललात, तुम्हाला एक उदाहरण सांगतो की
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.